ग्रामपंचायतकडे जनरेटर ना हो साहेब.
ते कृषीचं जनरेटर कुठं आहे?
ग्रामपंचायतचं जनरेटर कुठे आहे?
ग्रामपंचायत
सगळं ग्रामपंचायत ग्रामपंचायतचं जनरेटर
ते खाल्लं कोणी एखाद्याने? विभागाचं जनरेटर मागा, ते कुठं आहे? ते पानलोट मधून आलेलं गेला असलं तर भरपाई घ्या.
मला नाही माहित, मी नाही नेत.
कोणी ऐकलं ते?
मी शासनाचा माल कधी नेत नाही. काय माहित
बरं, आता तुम्ही सगळे तुम्ही शांत बसा. ए, थांब थांब, तुम्ही शांत बसा.
कोणतरी असेल आपण
मग साहेब.
मार्फत एक प्रतिनिधी म्हणून इथं
आणि ऐका ऐका, एक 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 मिनिट, एक
त्याला बोलून
असं आहे, मी फॉरेस्टमधून वन विभाग मार्फत प्रतिनिधी म्हणून इथं आलेलो आहे. 2022-23 मधले आपले जे माती नाला बंद आणि CCD हे झालेले आहेत. याच्यामुळं शेतकऱ्याला, ते संबंधित शेतकऱ्याला, त्या क्षेत्रातल्या शेतकऱ्याला पाण्याचा, पाणी आडवा पाणी झिरो या माध्यमातून भरपूर फायदा झालेला असेल अशी मी आशा व्यक्त करतो गावकऱ्यामार्फत. आणि हा असेच कामं इथून पुढं आमच्या मोहरी ग्रामपंचायतच्या पातळीवर घेण्यात यावे यासाठी आम्हाला उत्कृष्ट प्रमाणे कामं झाले आणि याचा ठराव मंजूर करण्यात यावा.
अजून काम झाले नाही, ठराव नाही
अरे नाले झाले.
झाले ना, झाले ना, माती नाला पण झाले.
आता चालू, चालू आहे आता.
ऐका
चालू तिकडे दारात चालू का
अरे
होते होते.
6 महिन्यापासून?
थांबा थांबा.
अरे डायरेक्ट म्हणजे मग येणार आहे कुठं तरी
नाही, नाही, साहेबाला बोलू दे. साहेबाला
थांबा थांबा
चालू आहे ना.
ए, थांबा थांबा.
थांबा थांबा थांबा,
नाही, तुम्ही नका बोलू, साहेबाला बोलू दे.
कुठं जर चालू म्हणजे एका ठिकाणी सगळे करायचे.
अय अय भैया, बोल ना, साहेबाला बोल ना.
ओ थांबा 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 थांबा. आता सध्या आपले किती झाले तर?
अय
अरे सोनंदारे झाले.
सध्या किती झाले तर? एवढे झाले.
थांब ना, त्याला साहेबाला बोलू दे.
अजून आपल्याकडे साईट उपलब्ध आहे, बरोबर आहे ना? साईट उपलब्ध आहे. जस जसे आपल्याकडे वन विभाग मार्फत ग्रँट येईल तस तसे तुमच्या प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी नाले होतील. जस जशी ग्रँट आल्याच्या नंतरच होतील ना, आधी काय होऊ शकत नाही.
साहेब, तुमच्याकडे सिमेंट बंधाराच आहे काय तुमच्याकडे?
सिमेंट बंधाऱ्याचे अजून काय प्रस्ताव नाहीये. जर समजा आला तर सिमेंट बंधारे पण घ्यायला येते, कारण पाणी आडो पाणी झिरो मार्फत वन विभाग हा अतिशय कार्यशील. याच्यासाठी
सगळे गावातच येणार का खंडीच्या खालीच राहणार आहेत?
हा
गावात येणार आहेत का?
नाही, गावात चालू आहे, चालू आहे.
अहो गावात आलेले आपल्या काम, आपल्या मोहरीमध्ये काम झालेले आहेत, टिप्पण झालेली आहे.
झाले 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 झाले, आठ नऊ नाले झाले तो झाले.
ते असेल ना पहिले बी आपले बघा तुम्ही. आता या संदर्भात मी तर काय नवीन आलो, मला तर काय सांगता येणार नाही, बरोबर आहे. कोण कमिटी असणार आहे, त्याचा अध्यक्ष असणार आहे, ते बघू आपण ग्रामपंचायत मध्ये.
सदस्य कोण येतात?
फक्त काम चांगल्या प्रकारे झाले
मग हे म्हणतात बा, आम्हाला न सांगता काम केले ग्रामपंचायत मध्ये, आम्हाला न सांगता काम केले.
ठीक आहे.
मॅडमला जाऊन दे नाही.
आता कोणी एक शब्द बोलू नका. आता मॅडम आणि कोणाची काय अडचणी असते ते मॅडम समोर मॅडमला बोलव, मॅडमला बोलेपर्यंत कोणी एक शब्द
आता बाकीच्या ज्या अडचणी मांडा नंतर माझ्या शेवट अडचण होणार. हा, मग तुम्ही बाकीच बोलून घ्या. स्वस्त धान्य दुकानावाला बोलून घ्या. स्वस्त धान्य दुकानावाला बोला.
गेला काय?
नाही तर मग रजिस्टर तिथं चेक करायला जावं लागेल, त्यांना अधिकार आहे ना.
ए, संदीप, मॅडम
नाही नाही, इथं आणायचं, तिथं जायचं काय गरज आहे?
तुम्ही दोघंच नका बोलू रे, यांना बोलू दे. मॅडम बोलते आणि हे लोक बोलते, तुम्ही दोघंच.
ते काय बोल, हा ते काय
मॅडम विचारू का प्रश्न आहे माझा? मॅडम फोन उचलत नाही. आमच्या गावासाठी कोणता दिवस आहे एक आम्हाला ठरवून द्यावा, आम्ही त्या दिवशी तुमच्याकडून कामाला येऊ.
ते त्या दिवशी ठरवलंय आपण. ऐका ना,
थांबले.
ठरावामध्ये ठरलंय ना,
मॅडम सांगते ना.
पण एका दिवशी जर दोन साहेब आले. बोला.
आता माझं आहे वेळेवर बरं का, आमच्या वेळेवर ड्युट्या लागते, नाही तर मग तहसीलला.
नाही, आम्हाला 8 दिवसातून एक दिवस सांगा बुवा, आम्ही
अरे आता बोलू ना त्याला, ते आता मग ती बोलतोय ना.
आता एक
मग आता मी तेच सांगत होतो, तू म्हणजे तू कोण होती?
त्याच्यात आता इलेक्शनच्या ड्युट्या, आता माझ्या शाळेवर ड्युटी आहे, मी तिकडली सोडून इकडे आली.
अरे जाऊ दे, म्हातारी जाऊ दे ना पुढं, बाय. बाजूला ये, आजी जाऊ दे पुढं.
आणि मला उद्या कुठं ड्युटी लागेल हे मलाच नाही सांगता येत. सकाळी माझी ऑर्डर पडली शाळेची, मग मला रावसाहेबांचे फोन आले, पण मला इकडे पण फोन आल्यामुळे मी इकडे आले. आता असं आहे ना, पर्टिक्युलर.
त्यांना बोलू द्या, बोलू द्या ना, बोलू द्या ना, बोलू द्या ना, बोलू द्या ना. यार बोलू द्या ना.
नाव कमी करायचा अधिकार कोणाला?
तिकडे तहसीलला.
मग कोण कोण करून घेतं कमी? कोण कमी करून घेत?
कुटुंबातल्या व्यक्तीने करायचं असतं.
का दुकानदाराला अधिकार आहे? ते का माणूस मेला, लग्न झालं तर ते नाव कमी करायचा अधिकार स्वतःला का त्या दुकानदाराला?
कराल ना तू. ज्याचा आहे ते पाहत बसेल ना काय झालं.
तेच त्यानेच पाहिजे ना. मग ज्याचं नाव कुपनात आहे त्याचं धान्य कमी करायचा अधिकार कोणाला?
तुम्ही तसं केलेलं आहे का?
एकाच नाही केलं.
मग आहे का?
आहेत ना.
मी सांगतो ते ऐका फक्त.
कमी नाही केलं मॅडम, कमी नाही केलं. आपण त्यांच्याकडे लक्ष द्या. धान्य म्हणतो ते कमी झालं आणि धान्य देत नाही, त्यांच्याकडे लक्ष द्या.
कमी यांचा म्हातारा वारला.
राईट, सांगा असं.
त्यांचा म्हातारा वारला, मग त्याचं नाव कमी करायचा अधिकार कोणाला? तुम्हाला का?
ऑनलाईन स्लिप असतील ना?
महिन्याच्या महिन्याला याद्या देतात तहसीलमधून.
कुठं दिल्या?
ऐक ना.
थांबा.
तुमच्याकडे पुरावा असेल ना, एवढं वाटप केलं, एवढं राहिलं
हा, किती वाटप केलं पुरावा, बरोबर.
आहे ना, ते दाखवा. हा? आणि यांचं काय झालं? मी यांचं मागच्या वेळेस म्हटलं होतं वाल्हेकर.
मॅडम, ते आता जेव्हा इष्टांगी
आता तुम्ही माझ्याकडून इष्टांकावर सह्या घेतल्या, आठवते?
त्याच्यामध्ये बसवले 11 लोक बसवले, ते नाही घेतलं.
का नाही घेतलं?
ते त्यावेळेस आलेच नाही.
हा?
त्यावेळेस ते आलेच नाही.
असं थोडी आहे, तुम्हाला माहिती पाहिजे ना. ते एक पर्सनल व्यक्ती प्रत्येक वेळेस तो तुमच्याकडे चक्र नाही घालणार ना. हा?
मग मॅडम, मला कसं माहिती
मी पण तुम्हाला कल्पना दिली होती त्या बाईला खरंच गरज आहे म्हणून दिली होती का नाही? मग
दिली होती, पण त्यांनी नंतर यायचं, त्याचे व्हेरीफाय करायचं.
काय व्हेरीफाय करायचं?
विचारायचं.
ते अडाणी आहे, तुम्ही तर आहे नाही तुमच्या. हा? मला ते रजिस्टर ते दाखवा. कधी दाखवणार आहे?
कधी नाही मॅडम, आजच आणि आत्ताच.
घेऊन या, बघू आपण.
पोपट मामा, तुम्ही मला बोलून द्या, नाही मग मी तुम्हाला सांगितलं.
अरे पण तू का म्हणतो?
मी स्वतः अध्यक्ष आहे, मी बोलणार, मी माझं या गरीब जनतेची मी माझा प्रश्न सोडला. तुम्ही सोडा, मी सांगतो ना. नाही, तुम्ही सोडा प्रश्न.
मी मला स्वयंचे प्रश्न सोडून
उपाध्यक्ष आहे, त्या सचिव आहे, बोलून
मी बोलतो, मी माझे प्रश्न सोडतो. नाही सुटले तर मी यांच्या पाया पडून गरीबाच्या माझ्या काही होत नाही म्हणून.
हे बघा, आता हे मीटिंग मध्ये तर दप्तर वगैरे चेक होत नाही. आपण सगळे बसू, जे 7-8 जण आहेत सगळे. त्याच्यात तसा रिपोर्ट देऊ बस.
सगळं रेकॉर्ड चेक करा.
बरं, आणि समितीचा दक्षता समितीचा काय काय अधिकार आहे मला लिहून त्याच्यावर ठराव लागतो आता. भाऊसाहेब लिहून घ्या त्या ठरावावर. चल लगेच. काय काय अधिकारी लिहून घ्या, मग ठरावावर सह्या घ्यायच्या सगळ्या ग्रामस्थांच्या. 8 महिन्यापासून मी ठराव दिलेला आहे तुम्हाला. बाकी माहित नाही मला. ते कुपन सगळ्यांच्या बघा, कारण प्रॉब्लेम आहे ना.
असं नाही ना, आपल्याला रेकॉर्ड पाहिजे ना.
सुनील भावरेंनी शिव्या दिल्या. पोपट सरपंच म्हणून मला शिव्या दिल्या. मग त्याला कोणी शिव्या द्यायच्या सांगितल्या, बघ काय दिल्या. मग हे ग्रामस्थ त्यांची चौकशी करते, गरीब माणूस माझ्याच्याने काय होणार?
हा, गरीब माणसं बरोबर. सरपंच जर असले ते गरीब येतात, त्यांच्या ते गावात शिव्या का दिल्या? विचारणं कर्तव्य कोणाचं आहे?
सुनील भावरे.
पेल्यावर नाही, पेल्यावर घरच्याला शिव्या का म्हणून दिल्या?
विषय संपला का?
नाही, उद्या नाही, नाही. उद्या पोपट वाल्ले करता आणि मी मग म्हणायचं पेलेला असेल, मग चालेल का?
आपण शिव्या करून दिल्या विचारा ना.
मला काय म्हणायचं, उद्या शिव्या आज पेलेला आहे म्हणून आणल्यावर मग म्हणायचं तुम्ही पेलेला आहे म्हणून.
होता आणि कानी भांडाळे तीन माणसं साक्षी
आपण कशामुळे दिलं ते तर सांगा ना.
मला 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 माझ्या पद्धतीनेच लढणार ना मी. मंत्री आहे का जनता आहे? मी मंत्री नाही पण जनता आहे ना. मी विचारायचा माझा अधिकार आहे.
जनतेत तुम्ही असे प्रश्न विचारिता का?
मग काय विचारणार तुला? काय तुला विचारलं काय?
नाही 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 नाही.
जनतेला काय प्रश्न विचारले?
मला काय म्हणायचं?
तुला प्रश्न कोणता विचारला मी?
मला एक मिनिट ऐकून
कमिटीत काय काय भेटतं, कमिटीला काय काय अधिकार आहेत?
माझं एक मिनिट ऐकून घ्या.
मग मी बघतो, मला तुला बोलायचं नाही. मी त्या दिवशी काय म्हणलं, तुला विचारायचं नाही. मी विचारतो ना, मला माझ्या पद्धतीने विचारतो ना.
डिपार्टमेंटला प्रश्न विचारा, तुम्ही मला कशाला विचारता?
तुला विचारतो मी, तू दम का? तुला मी विचारतो, सभा झाली तू पहिलं विचारतो, तू काळजी नको करू. भावशा म्हणतात मला. हा.
मला कशाला दादागिरीची भाषा नका करू भाऊसाहेब तुम्ही तुम्ही इथं दादागिरीची भाषा करू नका.
हा, मग तू टेन्शन न घेऊ. मग तू टेन्शन काय म्हणला तू?
तुम्ही दादागिरीची भाषा करू नका.
काय म्हणला तू?
या काय काय छापीत घातलं ना, तर हे गाव छापीत जाईल, याचा त्याच्या आम्ही तर घरी जाऊ शकत
हा, तुम्ही ते डोक्यात नका आणू. त्याला मी
नाही. तुम्ही आता देता का? तुम्ही गप्प बसा ना, म्हणा ना. का रे तुमच्या जास्त बोलतो ना रे.
हा. नकटा समाजासाठी जागणार आहे.
मग तुम्ही काय घेता काय आम्हाला काय बोला त्याला किलो भर मागवतो का बाहेर खायचे आम्ही?
आणि हो, थांबा. तुम्ही मला सरपंच मॅडम उत्तर ऐका 2 मिनिटं. तुम्ही अध्यक्ष आहेत, बरोबर ना? मी जे तिथं लागल ते मला ठरावावर पाहिजे. मी आता ते काय म्हणला, तू काय मंत्री आहे, ते सुद्धा लिहिलेलं पाहिजे. मी चुकीचं जर मागितलं किंवा चुकीचं त्याच्यावर काय केलं तर मला मॅडम बरोबर आहे कसं मला जे बोललाय तेवढं मग घ्यायचं ना.
दक्षता कमिटी ठराव घ्या ना तुम्ही.
आम्ही काय आतमध्ये येऊन आणि दिले काय?
ही काय यांच्याकडून घ्यायचं लगेच. सभा संपणार नाही. गरीबाचे प्रश्न सॉल्व्ह झाल्याशिवाय सभा संपणार नाही.
घेऊन टाका एकदाचा ठराव, काय होईल ते बघू.
अंगा असं.
हो, सरपंच, आज एक पक्षी बोलायचं नाही. तुम्ही काय बोला नाही, तुम्ही का सध्या सध्या कसा कसा बोलतो म्हणजे आमचा अधिकारी आम्ही बोलतो. नाही तर माझ्या घरच्या
नाही, नाही, ते बोलत बोलू द्या ना.
तिथं
आणि कंडिशन त्याला काय बोलायचं ते बोलू द्या.
माझ्या 32 माणूस
मग कोणीच बोलणार त्याला काय बोलायचं ते आता बोलू द्या. तुम्ही एकही शब्द बोलू नका त्याला, बोलूच नका त्याला.
आज त्याला आमच्या
आणि आमच्याबद्दल माझे 12 ते 16 माणसाचं कुपन आहे. मी त्याला म्हणा 6 माणसाच्यावर जेवढं आहे त्याच्यावर अजून त्याच्यावर किलो मागायला गेलो विचारा. मी जनतेचा प्रश्न आहे, जनतेचा प्रश्न मार्गी लावतोय आणि मी जनतेसाठीच बोलतोय. मी म्हणलो का तू किलो माझ्या आधी किंवा माझ्या एक माणसाच्या आधी तरी चला आज्याचं ऑनलाईन करून सुद्धा त्याला दिला नाही म्हणा. मी आलोय तुझ्याकडे मागायला, आलो नाही. अहो, पण नाही नाही, पण आलो मी मागायला तुला दि म्हणून आज्याला नाही आलो. मी तहसीलला गेलो, तहसील मॅडमकडे गेलो, त्यांनी ऑनलाईन दुसऱ्या कुपनात मागायला तरी दिलं नाही त्यांनी.
माहित झाली लोकांना.
दक्षता समितीच माहित नाही, पण ऐक ना 2 मिनिटं. आता विषय असा आहे,
आम्हाला कळतं त्या कमिटी बिमिटी काय ते.
बरं ऐका 2 मिनिटं, मी बोलतो काय, मला आता काय काय नियम आहेत यांच्याकडे तेवढे नियम पाहिजे.
मला एक मिनिट बोलू दे.
हा बोला ना.
मॅडम, आपल्या गावाला मंजुरी किती?
ते त्यांचा फोन चालू आहे.
धान्य मिळायची मंजुरी किती आहे? गावात मागणीची संख्या किती आहे? हे तुम्ही सांगा. हे मागणी प्रमाणे मंजुरी प्रमाणे मिळतंय हे तुम्ही सांगा ना. हे लोक आड येतात म्हणून तुम्ही म्हणता की आज येतो आम्ही. त्यांना मंजुरी असल्याशिवाय तुम्ही देणार का?
अरे आम्ही सांगतो पुरवठा निरीक्षक चोरच आहे, तू काय सांगतो? आणि त्याला म्हणून काय करायचं कर तू. एक महिन्यात कोटा काय केला तुझ्या घरातून सहाय घेऊन जाते काय ती आम्हाला माहित नाही. तुला वाटतं का तुला सगळे पुरावे देईन मी.
करायचं तुम्ही आतापर्यंत तर काही केलेलं दिसत नाही. तुमची जी ऑनलाईन यादी आहे ना, तुम्ही म्हणता तिकडे जमा आहे, ती तुम्ही स्वतः काढू शकता. आता प्रत्येक महिन्याला तुम्ही ती यादी काढायची, जेवढ्यांना धान्य वाटप झालं, किती झालं आणि लोक किती ते सगळं, आणि इथं दर्शनी भागात लावायची, इथं लावून टाकायची ग्रामपंचायतीला. प्रत्येक महिन्याची यादी तिथं चिटकवल्या गेली पाहिजे. आणि राहिलं दुसरं स्टॉकचं, ते मी आता तिथं येणार तुमच्या तिथं, मला ते पोते पाहू द्या किती आहेत तुमचे आता आणि तुमचं रजिस्टर आणि यादी कधी काढणार आहेत तुम्ही? किती वेळा? ऑनलाईन आहे, 2 दिवस तर लागणार नाही.
वेळ लगेच.
कशाला ऑनलाईन?
यादी दिल्याशिवाय धान्य वाटप होत नाही, कोटा रिलीज होत नाही.
तुम्ही ती याद्या काढायच्या, आजच्या आज काढायच्या आणि इथं चिटकून टाकायच्या ग्रामपंचायतीला. राहिलं दप्तर, दप्तर आपल्याला तिथं स्टॉक जिथं आहे तिथं जावं लागेल, त्यांचे रजिस्टर आपल्याला ठेवावं लागेल सोबत.
मग ते कमिटीचे काय काय नियम आहेत?
किती वाटप झालं, किती शिल्लक आहे, किती लोकांना वाटप झालं, किती शिल्लक राहिलं, त्याचं सगळं टॅली करावं लागेल.
कमिटीला नियम काय काय आहेत?
हा?
कमिटीला काय काय नियम आहेत?
कमिटीला नियम तेच, तुमचा गहू किती आलेला आहे, तांदूळ किती आलेला आहे, प्रत्येक महिन्याला किती येतो, तुमची लोकसंख्या जे बसते नाही का धान्य घेण्यासाठी, ते सगळं चेक करावं लागते.
आणि
हा, बघायचं मग ते चेक
हा,
आलेला माल ज्यावेळेस
करायचं नाही म्हणतो ना, चेक तर करावं लागेल.
असं थोडी आहे.
माल येतो त्यावेळेस कमीत कमी
शासन काय तुम्हाला मोगमचा माल देत नाही, माणसं पाहूनच देतो.
बरोबर. आणि
हा, मग
आणि दक्षता कमिटीच्या मेंबरला बोलवणं हे कर्तव्य आहे दुकानदाराचं.
आता त्यांना बोलवायला तर पाहिजे.
आता मला एक जण म्हणलं त्या दिवशी तुम्ही चेक करायला जाता ना, ते
हा,
बोलायला पाहिजे नाही.
तुमच्यावर जर बलात्काराची केस भाग्यावर टाकल्यावर मग काय करायचं?
एवढं सोपं आहे का अशा केसेस करणं?
हा नाही नाही, मी बोलून दाखवतो ना, बरोबर ना?
आहेत ना मॅडम, दोन दोन जण केसेस केल्या खोट्या.
सांगितलं ना, खोट्या केस आहेत ओरिजिनल, खऱ्या नाहीत. आणि समजा आम्ही जर गेलो तर काय करायचं?
हे बाकीचं नका काढू. आता आपलं जे काम आहे समितीचं आपण ते करायचे, बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवा.
हा,
राहिलं समितीचं काम जे आहे आपण दप्तर चेक करून घेऊ. त्यांना आता यादीचं सांगितलेलं आहे, तुम्ही आजच्या आज यादी तिथं काढून लावायची. नाही लागली तर मग मी तसा रिपोर्ट देऊन टाकते.
आणि मला कमिटीचे आता लिहून पाहिजे सगळे नेम.
राहिलं तुमचं ते दप्तराचं, आणि राहिलं तुमचं ते दप्तर चेक केल्यावर जे पॉईंट निघतील मी स्वतः तसा
थांब रे तो, थांब ना बाबा, मला बरोबर आहे, मला नियमान चालून दे ना.
सचिव कोणी? मॅडम मॅडम त्यांच्या मॅडम देते ना.
रिपोर्ट देणार आहे. रिपोर्टवर तुम्ही पण सहाय्य करावं लागेल.
मग मॅडम कोणच घ्यायचं ना आपल्याला
तुमचा एक ठराव द्या, ठराव
ती इकडे कशाला त्यांचं
ठराव घेऊन लगेच काय घ्यायचं ठराव सगळं
तयार करा, त्याच्या आधी आपल्याला दप्तर चेक करावं लागेल.
ठराव नाही लागत त्याला. तुमची सदस्य कमिटी, दक्षता कमिटीचं
हा हा ते
ठराव घेऊ दे ना मला गावकऱ्यांना.
चुकी आहे ना, ज्यावेळेस माल येतो त्यावेळेस पंचनामा होत नाही का उतरलेला?
आता काका गाव स्तरावर समिती आहे, आता त्यांचं आणि तिकडे कॉन्टॅक्ट मला एक तर एवढं माहिती नाही पडत तिकडे कधी माल
मग दक्षता कमिटीचं साहेब पाहिजे का नाही? मग
हे कॉन्टॅक्टचे घोळ करतात मॅडम, हे
येतो. हा, नाही
कोणत्या कोणत्या
कॉन्टॅक्टच घोळ करतात त्या पुरवठा निरीक्षकाचे त्यांचे.
नाही नाही, माल कधी येतो हे माझ्यापर्यंत येत नाही बरं का.
बरं थांबा आता, आता ऐका ना तुम्ही आता, ओ मॅडम तुम्हाला माझा प्रश्न आहे बाबतीत, तुम्ही आता फोन लावला ऐका, मॅडमने तुम्हाला काय सांगितलं?
पुरवठा निरीक्षक तिकडे सहाय्य करून देतो, ते चोर आहे घरा.
ऑनलाईन यादी काढणे आणि दक्षिण भागाला लावून देणे, हे तुम्हाला कोणी सांगितलं?
हो, मॅडमनीच सांगितलं.
बरोबर. आणि यांचा आणि त्यांचा ताळमेळ नाही असं कोणचा आहे? मी सांगतो ना तुम्हाला, इथून मागचं काय करायचं आम्हाला?
असं नाही होणार ना. ताळमेळ तुम्ही गावाला विचारून आणताय का माल?
अहो मग आता गावातच ना कमिटीचा अधिकारच नाही म्हणलं गाव काय करणार आहे?
हा,
पहिली गोष्ट आहे ना.
असं नाही ना, त्यांचा तहसीलवाल्यांचा तर कॉन्टॅक्ट असतो. फक्त एवढं तुम्हाला जर गावात आता माहित झालं, आज येणार आहे उद्या येणार, मला कल्पना नाही
बरं आता
येणार नाही मॅडम, गाडी आल्याच नंतर खाली करून नाही घ्यायची
मला
बरं आता ऐका तुम्ही, आता मी तुमचे रेकॉर्डिंग, आता मी समजायचं मी गाडी आली आणि चेक करायला गेलो, माझ्यावर उद्या जर भागचंद सारखा जर आरोप लागला, बा हे नाही नाही गाडी चेक करायला नाही आता, बा हे आमच्याकडं लीडकडलं,
तशी.
मग समिती कशाला स्थापन केली?
थांबा हो, तुम्ही थांबा, तुम्ही बरं
हा,
ए तू गरज नको करू, तुला काय एवढे कळायचं त्याचा?
यांनी खरं केलं का? नाही नाही, भागचंदने खरं केलेलं होतं का?
मॅडम ऐका.
नाही, भागचंदनी खरं वाईट केलं तुम्हाला मला सांगा.
तुम्ही सगळे भामट्यावर साथ आलो त्याला, अजिबात
मग
हो मॅडम,
बोलायचं नाही मध्ये.
मला बाकी रीतशीर चालतं. उद्या माझ्यावर जर आरोप झाला
बोला
तू कशासाठी वडील एवढा तुझ्यावर बोलू दे ना त्यांना.
तरी कमिटी जबाबदार आहे का?
हो मॅडम ऐका ना, तुम्ही डिपार्टमेंटला अर्ज द्या, डिपार्टमेंटला अर्ज द्या.
बोला ना.
ज्या दिवशी गाडी पाठवायची त्या दिवशी तुम्ही वेळ काढायचा आणि इथं यायचं आणि गाडी खाली तुमची स्वतः करून घ्यायची.
ते अर्ज नाही होत इथं दक्षता समिती काय?
मी कोणत्याही सदस्याला किंवा कोणाला फोन करू शकत नाही.
हा मग असं हे करा.
हा, ते करून घ्या किंवा रेकॉर्ड करून घ्या.
तुम्ही हे असं बोलू शकत नाही.
नाही नाही मॅडम,
समितीचं काम आहे गाव स्तरावर समिती
ज्या वेळेस गाडी यायची ना
तुम्ही आता तुम्ही बोला, आता त्यांना चांगलं.
दिलेली आहे.
मॅडम, काहीच नाही, ज्यावेळेस गाडी यायची ना तुम्ही त्यावेळेस रजा टाकायची आणि गाडी खाली करायला यायची. त्यावेळेस तसं डिपार्टमेंटला अर्ज द्या.
असं आहे का? मी एकटी येऊ का पर्सनली?
हा हा
तुम्ही सदस्य घेऊन या ना. तुमचं
अहो मॅडम तुम्ही एक
सदस्य
काय असेल ते,
रिपोर्ट मारा.
आहेत ना समिती?
तुमचं काय असेल ते सगळं तुम्ही घेऊन तिथं या, गाडी खाली करायला करा.
चार भामटे सांभाळतो गावाचा माणूस जातो.
रिपोर्ट रिपोर्ट करा तुम्ही. माझ्याकडे बचत गट आहे ना भरपूर दिवसापासून चालू आहे.
हा,
मला एका कोणत्याही बचत गटाला जे चालेल व्यवस्थित त्याला आम्ही स्वस्त धान्य दुकानदार सगळ्याच्या आत्ताच्या आता करतो. बचत गटाला आहे ना जोडून द्या, बरोबर ना? काही अडचण कोणाची?
मॅडम, तुमच्याकडून गाडी नाही ना येत.
रुपये लागत आहेत का?
अरे तुम्हाला फुकट भेटत म्हणून तुम्ही वळवळ करतात लई.
म्हणायचं दोन लोक या मग धान्य आलंय.
बरोबर.
तर येईल ना.
तुम्हाला नको बोलू, पण माझ्या दक्षता कमिटीत एक 11 लोक आहेत. मला बोलू नको, मला घेणं नाही देणं आहे. पण माझ्या गरीबीचा, गरीब जनतेचा माल कुठेही गेला नाही पाहिजे, त्यासाठी तू मला बोलू नको रे. पण 11 जणातल्याला 2 हजार 5 जणांना बोलायची, दोघांचे होते. मला 6 लाख आतापर्यंत गाड्या कोणाच्या आलेल्या आहेत.
तू का
सचिन, आता प्रत्येक वेळेस कोठा आला, आज आला, थोडक्यात आज जेवढं कमी तुझ्याकडे आहे ना, आहे का 11 ते लोकांची तेवढी आहे यादी आहे तुझ्याकडे, तू टाकली भाऊसाहेब. प्रत्येक कोठ्याच्या वेळेस जे कमिटीमध्ये आहेत त्यांना कोणालाही दोघाला फोन कर, कोणाला पण, कोणालाही हा. असं काही नाही का मी हे याच्यात समजा रामराव
कोणाला म्हणजे तो म्हणशील बस, संजू भाऊ फोन केला मी गाडी उतरेल, चालणार नाही.
नाही, संजू नाव नाही, नाही, संजू नाव नाही त्याच्यात.
नाही नाही, ऐका ना आप्पा, तुम्हाला कोणालाही राग येऊन देऊ नका. का म्हणून तुम्हाला ओरिजिनल सांगतो.
अरे मला बोलू दे ना.
हा, बोला.
तो कुठल्याही लोकाला दोन ते फोन बंद कर.
मला सुद्धा बोल, कोणालाही बोलव.
सुविधा आहे आता 11 लोकांचा ग्रुप तयार करा, त्याच्यावर मेसेज टाकायचा, 10 मिनिटं गाडी थांबणार आहे, ज्याला येता येईल ते या.
बरं का? सचिन, ए, सचिन, पर्सनल, ऐक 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 ऐक, ग्रुपवर पण टाक. ए, थांबा, थांबा, थांबा. ग्रुपवर पण टाक आणि पर्सनली प्रत्येक कोठ्याला दोघा जणाला कोणाला बोलू, कोणाला पण साधा विषय, कोणाला पण बोलू, असं काही नाही मला बोलू, कोणाला पण बोलू, दोन दोन माणसं एवढं एवढं लक्षात ठेव.
तुमच्या याद्या नाव बाहेर लागत्या.
बचत गटाला देऊ जोडून.
अरे चार कोणाला खायला भेटत नाही बाबा, त्यांची परपंच चालत ना त्याच्यावर. चार वाट त्याच्या मागे हिंडत, त्याला वाटतंय सगळ्या खिशात घातलंय गाव.
हा, बचत गटाला द्यायची कोणालाच नको सगळ्या. मला ए, ऐका.
समिती 10 लोकांची तुम्ही एक ग्रुप तयार करा. तुमचं जेव्हा काही येईल तिकडनं, जेव्हा वाटप होईल तेव्हा एक मेसेज टाकून देतो ग्रुपवर, ज्यांच्या शक्यता ते हा?
वाटप चालू आहे, तू करतो.
हा. नाही, आता लगेच ग्रुप तयार करून घ्या. ते समितीमध्ये लोक आहेत का त्यांना ऍड करा आणि हे करा, मेसेज टाकत जा जे काही असेल.
गाडी यायची म्हणजे तिथून निघाल्यानंतर त्यांना तर फोन येत असेल का नाही अगोदर? मग तोपर्यंत 15 मिनिटात मेसेज जात नाहीत का लोक?
वाटपचं पुकारी ते पण ते गाडी आल्याला कोणी पुकारलंय, कोणी ऐकलंय सांगा एवढ्या माणसाला.
अरे कोणी बी जातील.
नाही गेलं, नाही गेलं त्याच्याकडे रेकॉर्ड राहील. फोन केला होता मी, बरोबर आहे का? नाही गेले कोण रेकॉर्ड राहील त्याच्याकडे, मी कॉल केला आहे. इथे इथून नाही गेलं. तुला ते तुला चुकीचं मानलं का आम्हाला तो विचारू.
नाही आले तू काही हजार ती धरती पण तुझी उतरून गेली. तू हे मोबाईल आहे ना.
कोणी बी
पुढचा विषय घ्या, काय पुढचा विषय काय विषय नाही, महत्वाचा विषय होता झाला.
काय